नमस्कार, आम्ही आज चाललो आहेत गणपती पाहायला, दहा दिवसाचे गणपती. तर खूप छान असे शो होते, डेकोरेशन वगैरे, गणपती बाप्पा तर खूपच छान. पण तिथे आवाज वगैरे गाणे हे यूट्यूबला चालत नाही, कॉपीराईट लगेच येतात, म्हणून मी घरी आल्यावर ते आवाज टाकला. तर खूप छान आमच्या पनवेलमध्ये गणपती बघायला खूप छान असतात. आणि नंतर गौरा गणपती येतात, संकष्टीला बसतात आणि दुसऱ्या दिवशी मग जातात. ते पण दीड दिवसाचे असतात, पण हे दहा दिवसाचे गणपती. तर खूप छान शो असतात, बघायला पण खूप मज्जा येते आणि खूप लोक येतात रात्रीचं, खूप छान मस्त दिसतात. तर हे तुम्हाला दाखवू नाही शकत मी, तर मग मला घरी येऊन आवाज टाकायला लागला, नाही तर ऐकायला खूप छान कथा होत्या मस्त. इथे हनुमानाची कथावर चाललेलं खूप छान होतं. लाईट बंद करून दाखवत होते खूप, जिथे म्हणजे ते बोलत होते त्यांच्यावरतीच लाईट फोकस व्हायची. तर हा पूर्ण माझा ब्लॉग गणपती बाप्पांचाच, हे सगळे गणपती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यांनी पहा, पूर्ण व्हिडिओ बघा. सगळे गणपती खूप मस्त मस्त आहेत पनवेलमधले. आणि कमेंट करा, लाईक पण करत जा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला आणि लाईकला काही नुकसान नाही, काय नसतं त्याच्यात, काय पैसे जात नाहीत तुमचे नाही माझे पण काही नाही. तर सबस्क्राईब केल्यावर लाईक केल्यावर मला समजतं की माझा व्हिडिओ आवडला तुम्हाला वगैरे. तो इथे पण मस्त शो होता, पण तुम्हाला मी दाखवू शकत नाही ते आवाज गाणे वगैरे, लगेच कॉपीराईट पडते म्हणून आम्हाला ते दाखवता येत नाही. खूप छान छान गणपती बाप्पा होते, त्यांचे शो कथा वगैरे खूप भारी होतं. तर खूप लांबून लांबून लोक आमच्याकडे गणपती पाहायला येतात. आणि गणपती बाप्पाचा हे सण खूप मोठा असतो आमच्याकडं. सहा ते सतरा तारखेपर्यंत म्हणजे दहा दिवसाचे गणपती असतात. शाळेला पण सुट्ट्या असतात, ज्या दिवशी गणपती बाप्पा बसतात त्या दिवशी पण सुट्ट्या वगैरे असतात इकडे. आणि एवढं छान वाटतं ना दहा दिवस सगळ्यांच्याकडे गणपतीला जायचं वगैरे, तिथे जेवण मोदक लाडू खायला वगैरे भेटतात मस्त, खूप छान लागतात.
आम्ही तर ह्यावेळेस मुलुंडला चालतो, मुलुंड जंजिराला. तिकडे आम्हाला गणपती बाप्पाला बोलवलं होतं. तर एवढे छान मोदक होते, भारी लागत होते. मी पहिल्यांदा खाल्ले तांदळाचे मोदक, कारण आम्ही बनवतो गव्हाचे. तर इथे पण खूप मस्त शो होता, माहिती खूप छान देत, पण दाखवू शकत नसल्यामुळे असं मी आवाज टाकलाय. बघा गणपती बाप्पा किती इथं सुंदर आहे मूर्ती बघा, खूप छान होते. एवढा शो आणि डेकोरेशन एवढं भारी होतं ना, तर सगळ्यांना आवडेल असं खूप छान मस्त होतं सगळं. तर इथे बघा कोळ्यांचा गणपती, एवढं डेकोरेशन वगैरे भारी केलेलं ना, एवढं सगळं त्यांच्या अख्ख्या घराला म्हणजे पूर्ण बंगला आणि बाहेर अशी लाईटिंग. दरवर्षी त्यांचं नवीन वेगळं वेगळं काय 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 असतं. आणि मला आतमध्ये जायचं नव्हतं म्हणून मी आतमध्ये गेले नाही, मुलांनी शूटिंग केली, ब्लॉग बनवलेला आहे. हे बाहेरचं सगळं. आणि ह्या दोन गाड्या लागल्यात, प्रशांत ठाकूर आलेले तिथे. तर हे बघा इथे आम्ही बाहेर शूटिंग केलेली, ब्लॉग बनवला. तर बघा किती सुंदर लाइटिंग होते, खूप भारी वातावरण वाटत होतं. आणि संध्याकाळचं तर एवढं छान वाटतं ना तिथं, एवढे लाइटिंग वगैरे मस्त. तर तुमच्याकडे पण कसे गणपती वगैरे असतात हे पण कमेंट करून सांगा. आम्ही पनवेलला राहतो, नवी मुंबई. तर इथालचे आमचे गणपती बाप्पा हे बघा, हे किती सुंदर बाप्पा. त्यां हे दरवर्षी सगळं त्यांचं सामान गणपती बाप्पा हे बसवतात ना, हे सगळं ठेवतात सगळं. हे धातूंच्या वस्तू आहेत हे, हे गणपती बाप्पा पण धातूंचे आहेत. हे सगळं त्यांनी बनवून पॅकिंग करून ठेवलं आहे देवापुढे. सगळे निरंजने वगैरे जेवढे काही पितळेचे वस्तू असतात, मी बाहेरच उभा आहे, ते सगळं ठेवतात इथं दाखवायला. आणि साईराम आणि गणपती बाप्पा. तर लगेच आम्ही गेलो पुढच्या गणपतीला लगेच तिथं. तर बघा तिथले बाप्पा किती सुंदर. तर असंच गौरा गणपतीचा पण मी ब्लॉग टाकणार आहे, तो पण मी शूटिंग केला. आणि माझा मोबाईल बिघडल्यामुळे मला लगेच लगेच टाकता येत नाही. मी साध्या फोनमधून लॉगिंग करते, कारण माझा फोन कधी रिपेअर होतं हे मला माहीत नाही आहे. आणि रिपेअर झाला तर खूप चांगलं आहे, खर्च तर खूपच सांगितला आहे. इथे खूप भारी होतं, शंकराची सगळे माहिती वगैरे देत होते, खूप छान होतं. नंतर शेवटी शंकराची आरती पण झाली इथे.
हे छोटंसं बाप्पा पुढे ठेवलेत. खूप भारी होतं. तर तुम्ही पण नक्की कमेंट करा तुमच्याकडे कसे गणपती असतात. तर आमच्याकडचे असे गणपतीचे शो वगैरे असतात, सगळे रात्रीचे पाहायला जातात, खूप छान वाटतं. तर हे पूर्ण दाख म्हणजे तुम्हाला ऐकायला मिळालं असतं तर खूप छान झालं असतं, पण अशी सोय नाही. यूट्यूब लगेच कॉपीराईट टाकतात, मग आम्हाला त्याच्यात काहीच मिळत नाही. आणि मला तर अजून काय काहीच नाही मिळत. मी असेच व्हिडिओ ब्लॉग म्हणजे टाकते. अजून माझे यूज जास्त येतात, लाईक कमी येतात, सबस्क्राईब करत नाहीत. तर करायला हवं. ब्लॉग आवडले तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करत जा. आणि काय वाटलं तुम्हाला तर चुकीचं किंवा काय तर नक्की कमेंट करून मला सांगा काय करायला हवं. तर इथे स्क्रीनवरती दाखवत होते सगळं, आणि मी स्क्रीनवरती दाखवण्याचा प्रयत्न करत होते. आणि नंतर मग लाईट लावले पण मी शूटिंग केली. तर मग गणपती बाप्पाची मूर्ती एवढी सुंदर होती ना, बापरे, खूपच सुंदर दिसत होती. भस्म आरती क मध्यरात्री होते ते पण त्याच्याबद्दल पण माहिती देत होते. तर आता बघा शंकर पार्वती गणपती बाप्पा हे सगळे म्हणजे त्यांच्याबद्दलही माहिती देत होते. आणि तुम्ही कुठून कुठून पाहतात ते पण मला कमेंट करा. तुमच्या गावाचं वगैरे नाव लिहा.
आणि आमची क पनवेलचे गणपती शो आणि बाप्पा आमचे कसे आहेत ते पण आम कमेंट करून सांगा. तर आता आरती होईल बाप शंकराची. ती आरती जशी तिथे होती तशीच इथे करून दाखवणार आहे. तर खूप गर्दी होते बाहेर, तर खूप गर्दी होते. थोडे थोडे लोकांना बघा झाले आता भस्म आरती म्हणून शंकराची ते घेणार. एवढं सुंदर वाटत होतं ना आणि खूप ऐकायला तर भारी वाटत होतं एवढं.
हॅलो.
तर आता लाईट लागली बघा, बाप्पा किती सुंदर रूपे, एवढे सुंदर दिसत होते त्यांना गणपती बाप्पा.
अरे ते तुला ते चालेल.
तर आता दुसऱ्या गणपतीला आम्ही गेलो लगेच. खूप गणपती असतात आमच्याकडे. इथे कृष्णाचं होतं,
तुझ्याकडे रेडी असते ना ते म्हणून बरं. चालेल, सगळे प्रॉब्लेम
हे सगळी माहिती देत होते कृष्ण.
ते नको पाठवू.
हे सगळ्यांनी नैवेद्य वगैरे ठेवलेले.
ते नको पाठवू, बाकी सगळे पाठव.
ही पण मूर्ती खूप सुंदर दिसत होते. आता गेलो आम्ही पुन्हा दुसऱ्या गणपतीला. इथे गणपती बाप्पा गाईवरती होते. खूप गरम पण होत होतं, गर्दी पण खूप. असे पंखे लावले तरी खूप गर गरम व्हायचं.
पहिले ते समंदरला.
कारण शोसाठी लाइटिंग बंद करायचे म्हणजे एवढं दिसत नाही, तरी पण दिसते बघा. खूप मूर्ती छान होती, मस्त. तर आम्ही अख्ख्या पनवेलमधले गणपती पाहतो. केलं की आता हे इथे पण खूप मोठी मूर्ती होती.
बघा किती सुंदर सुंदर मूर्ती होत्या की लगेच दुसऱ्या गणपतीला मी किती छान डेकोरेशन केलं आहे, किती छान रूप. गणपती बाप्पा तर एवढे छान दिसतात. कारण माझा मोबाईल बिघडला, त्याच्यामुळे मला फोटो वगैरे काही काढता नाही आले. एकदम आपल्या साध्या फोनमध्ये, आज त्या फोनमध्ये खूप छान म्हणजे ब्लॉग बनवायला चांगले येत होते. बघा किती सुंदर मूर्ती आहे, खूपच भारी वाटत होतं. तर तुम्ही पण सांगा नक्की गणपती बाप्पा आमच्याकडचे कसे, कसं डेकोरेशन आहे, नक्की कमेंट करा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता मी पुन्हा दुसरा एक व्हिडिओ टाकणार आहे. बाय.